दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी ते कसारा दरम्यान प्रवास करणाऱ्या महिलेची चालत्या गाडीतून पर्स चोरणाऱ्या दोन चोरट्यांना इगतपुरी लोहमार्ग पोलिसांनी मोठ्या शिताफीने तपास करून अटक केली आहे. ठाणे येथील अरुणा रत्नाकर चित्तेवान या 28 नोव्हेंबर रोजी आपल्या कुटुंबासह अमरावती एक्सप्रेसने भुसावळ ते ठाणे प्रवास करत होत्या. इगतपुरीतून गाडी सुटल्यानंतर कसारा घाट येथे अज्ञात चोरट्यांनी त्यांची पर्स चोरून त्यातील तब्बल 4,47,634 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे विविध दागिने लंपास केले. या प्रकरणी अरुणा रत्नाकर चित्तेवान यांच्या फिर्यादीवरून इगतपुरी रेल्वे police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. police अधीक्षक स्वाती बोर, उपविभागीय police अधिकारी सूर्यकांत बांगर तसेच police उपनिरीक्षक बालाजी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. या तपासामध्ये सहाय्यक फौजदार दीपक निकम, हेमंत घरटे, राजेश बागुल, गोविंद दाभाडे, योगेश पाटील आणि नितीन देशमुख यांच्या टीमने काम करून आरोपींची ओळख पटवली. संशयित आरोपी रवी नामदेव धोंगडे आणि समीर जनार्दन घोडबिंदे यांना अटक करण्यात आली. चोरलेले सोन्या चांदीचे बहुतांश दागिने हस्तगत करण्यात आले असून अधिक तपास याबाबत सुरू आहे. हस्तगत केलेले दागिने अरुणा चित्तेवान यांना परत देण्यात आले आहेत. त्यामुळे त्यांनी लोहमार्ग पोलिसांचे आभार मानले. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.